भल्या पहाटेच्या वेळी उगवतीनं रोज लालबुंद होत नव्या उमेदीनं दुनियेवर पाऊल टाकावं आणि काहीतरी नवल घडवीत त्याच दिमाखानं मावळतीनं अस्तमान व्हावं असं नेहमीच घडत आलं आहे. त्यात खंड म्हणून कधी पडला नाही की कधी कुणी त्यात अडथळा पण उभा केला नाही. तीच गोष्ट आणखी एका बाबतीत दुनियेच्या अंगा खांद्यावरही एकेकाळी घडून गेली. ती एकदाच घडली, पण तिचा ठसा कायमचा राहिला. माय लेकरं असावीत तर ती अशी. तिनं ह्या माय लेकरांच्या एकी असा डामडौल सांगितला की त्यासाठी कधीही न कोमेजणाऱ्या पायघड्या घातल्या. अक्षरांच्या वेलीचं तोरण दारी बांधलं आणि विझणारा आकाश दिवा लावला. क्षात्र तेजाचं वाटप केलं, भरजरी शेल्याच्या कनाती लावल्या, चिमुरड्या पोरांची फौज उभारली आणि देवादिकांनाही नवल वाटावं असं अप्रूप घडवून दाखवलं. या घटनेनं मराठी दुनियेला स्वराज्याचं दर्शन घडविलं आणि वीरश्रीचं वैभव सांगितलं. शिवनेरीच्या कुशीत या घटनेचा उदय झाला. त्यासाठी सह्याद्रीनं हिंदोळा बांधला, सातपुड्यानं खेळणा केला आणि हिमालयानं आशीर्वाद दिले. मराठी भूमी स्फूर्ती घेऊन उठली आणि भवानी आईनं आपले आशीर्वाद त्या घटकेला दिले. राजा शिवछत्रपतींचा जन्म झाला. अष्टभुजाच जणू पुत्रवती झाली. नेत्रांचे दिवे तिने पाजळले आणि हातांचा पाळणा करीत काळजाचं अंथरूण त्या बाळासाठी अंथरलं. त्यावेळी चंद्र सूर्याचंही भूलोकावर आगमन झालं. सोबतीला नवलाख तारांगण आले. दाही दिशा आल्या. सौभाग्याचं वाण घेऊन उगवतीही सामोरी आली. त्या धांदलीत त्या राजबिंड्याची आई आपल्या बाळाला उराशी कवटाळताना हसली, अभिमानानं फुलली. त्या सरशी तिच्या पाणीदार डोळ्यातून इच्छा आकांक्षाचे हुंकार प्रकट झाले. धनुष्याकृती भुवयातून स्वाभिमान प्रकट झाला. आपण हत्तीवर बसावं, युद्ध जिंकावं, गड चढावेत, राजछत्राखाली विसावा घ्यावा, दुंदुभीचा आवाज ऐकत शस्त्रास्त्र परजावीत, रणधुमाळीत सामील व्हावं आणि राजमाता होऊन पालखीतून मिरवावं. ह्या डोहाळ्यांनी आपला जन्म सार्थ केला. या आनंदाने ती माय माऊली सुखावली. म्हणताना तिच्या ललाटावर चकाकणारी रत्न, भाळीची चंद्रकोर आणि कानातील रत्नांकित भोकरं झळाळले. मोत्यांनी आपला शिणगार सावरला आणि पाचू माणकांचे गाल लाल झाले. दंडातील बाजूबंदानी, हातातील रत्नजडित कंकणांनी, हातापायातील रत्नाभरणांनी आणि भरजरी वस्त्रांनी तिची काया साजिवंत केली.
गळ्यातील चंद्रहार लाजला आणि मंचकावर बसलेल्या मातोश्रींच्या अंकावरील चंद्रानं ढाळ दिला. बाळ हसलं, आई कौतुकली. उभ्या मराठी देशाला आनंदाचं भरतं आलं. जिजाऊ आणि बाळ शिवबा यांची दृष्ट काढायला म्हणून त्या क्षणी नारळी पोफळी जावा जावा होऊन पुढं सरसावल्या. बोरी बाभळींनी पाण्याच्या घागरी ओतल्या. अंगणात केळीची मखरं उभारली गेली आणि आंब्यांच्या डहाळीचे तोरणदारी आले. नगार नौबत झडली आणि शिंगानं ललकार मारली. त्या सरशी नदी नाले शांत झाले. गरजते डोंगर विसावले. वाहता वारा मंदावला. अस्मानीचा ढग फुटला. पन्हाळी सजल्या, तळी फुगली. महानदीच्या अंगा खांद्यावर फुलांची पायघडी सजली आणि जनलोकांनी पुकार केला, आमचा राजा आला. महाराष्ट्राला आपली दौलत गवसली. राघू मैनाशी, वाघ नखांशी, सरी बिंदलीशी आणि बाळ लेण्यांशी खेळणारं बाळ पाण्यातून उतरलं आणि महाराष्ट्राच्या अंगणात खेळायला आलं. बस, जिजाऊ सुखावली. म्हणाली की आई भवानीनं वाजंत्री तुऱ्यानी यावं, कमळांनी फुलून गावोगाव दरवळ सोडावी. मराठीच्या अंगणात खेळताना माझ्या बाळाच्या पंक्तीला चंद्र सूर्य बसावेत. आई आणि मुलगा क्षात्र तेजानं तळपून उठली. कुशीच्या बाळ राजाला तिनं सांगितलं, बाळ, हा पहा कोंडाणा, हा रोहिडा, हा तोरणा, हा पुरंदर, पहा नीट डोळे भरून. ते बघ, तुला ये म्हणून पालवतायत ते. तुझी वाट बघून त्यांचे डोळे शिणले राजा. जा जा अरे, घेऊन ये ही धनदौलत. उठ, आई भवानी तुला भाग्यवान ठरवील. बाळा, ऋण फेड, मातृदेवो भव म्हण, स्वातंत्र्याचं वैभव पदरी बाळग. आणि मग या मुलखाची शानच जशी काय वाढली. शिवाजी राजे लहानाचे मोठे झाले ते याच ईर्षेने. त्यांनी मग आपले जीवाभावाचे इष्टमित्र गोळा केले, त्यांची इंद्र सभा बसवली आणि मग एक दिवस रायरेश्वरातील महादेवाच्या मंदिरात प्रवेश केला. त्या सरशी तिथल्या घंटा आपोआप वाजल्या, पहाडांचे डफ दणाणले, वाऱ्याची सनई वाजली, रायरेश्वराच्या अंगावर रोमांच उभे राहिले. हर हर महादेवच्या गर्जनेत बेलभंडार उचलला गेला. शिवाजी राजांनी आपल्या निवडक बालगोपाळांसह स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. त्या सरशी त्यांच्या हातातील तरवारी नवरीचा शिणगार ल्याली आणि आभाळात चकाकणाऱ्या बिजलीलाही तिनं लाजवायची ईर्ष्या अंगी बाळगली. राजे त्या पाठबळावर पैजेचा विडा उचलून गडामागून गड सर करीत निघाले. तोरण्यानं हा भाग्याचा पहिला मान जिंकला.
राजांच्या अंगी अवसान चढलं. जिजाऊची कूस धन्य झाली. किल्ले एकामागून एक सर करण्याची ईर्ष्या राजांनी बाळगली. राजांच्या दर्शनानंच ते बेभान झाले. राजांनी त्यांना जवळ केलं, विश्वासात घेतलं. रायगडावर तर तलाव बांधले, राजवाडे उभारले, दारुगोळ्याची कोठारं काढली, बळकट चौक्या बांधल्या. त्या सरशी उगवतीनं आणि मावळतीनं ही गस्त घालण्याचं काम राजी खुशीनं पत्करलं. अवघड पाऊल वाटाही राजांच्या पदस्पर्शानं मग उतावीळ झाल्या. राजमातेनं सबुरीचा इशारा दिला, जपून आईस बाळ. रायगडावर राजधानी आली, पण क्षणाक्षणाला जिजाऊचे पंचप्राण राजांच्या भोवती सावलीसारखे फिरते राहिले. चढत्या दौलतीचे मानकरी होणारे आपले बाळ शत्रूंच्या बंदिवासात जाऊ नये म्हणून तिनं जीवाचं रान केलं. राजे पन्हाळ्यावर सिद्धी जोहारच्या वेढ्यात अडकल्याचं समजताच या माऊलीनं स्वतः रणदैवतेची पूजा बांधली. सरनौबत आणि लाजेने मान खाली घालावी अशा थाटानं ही आई जातीनिशी पाजळलेली तलवार हाती घेऊन सामोरी जाईन म्हणाली. त्या सरशी मराठी माणूस स्फूर्ती घेऊन उठला आणि धरित्रीलाही आगळच अवसान चढलं. भोवतालची दुनिया त्या दृश्यानं गहिवरली, रोमांचित झाली. तिच्या नेत्रातून आनंदाश्रू तरारले. सर्व गुण संपन्न अशा तेजस्वी शूरवीराला शहाजीराजांना कुबेरासारख्या ऐश्वर्य संपन्न लखुजी जाधवांनी आपली कन्या जिजाऊ दिली, ते उत्तमच झालं. या सत्याचा पुनरुच्चार झाला. गडावर चांदणं ठिपकलं आणि विजयश्री आपले झळाळते अंग सावरीत राजांच्या पायाशी विलीन झाली. या माय लेकरांच्या दर्शनानं निसर्ग आनंदला आणि स्वराज्य सुखावलं. आईनं लेकराचा राज्याभिषेक पाहिला अन लेकानं आईची सुवर्ण तुला करीत गोरगरिबांना संपत्तीबरोबरच पैजेचा विडा उचलायला लावणाऱ्या ईर्षेचंही दान केलं. त्यावेळी द्रौपदीच्या थाळीप्रमाणे राजांचा हात कधीच रिता झाला नाही आणि आईचे आशीर्वाद कधीच कमी पडले नाहीत. या माय लेकरांच्या कर्तबगारीनं आणि सहवासानं अनेक गडकोटांनी स्वराज्याचं संरक्षण केलं. मातब्बर गडांनी आपली मान उंच ठेवली आणि आई जगदंबेनं राजानं आणलेलं सुवर्ण छत्र पेलीत आपल्या भोवती नेहमीच रत्नदीप पाजळले. मराठी माणूस आणि मुलूख या पुण्यस्मरणानं आजही रोमांचित होत आहे. आणि म्हणूनच आजच्या आणि उद्याच्याही उगवतीचं आणि मावळतीचं हे म्हणणं आहे की आम्हाला त्याच डामडौलानं जगू द्या. एवढंच नाही तर अशी शेकडो माय लेकरं इथं उदयाला येऊ देत की ज्यांच्या पाठीशी उभं राहताना आम्हाला देखील चढती दौलत यावी.